फ्रेंड्स नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आज आपण पाहणार आहोत मेथीची भाजीची रेसिपी. इथे पहा, 2 मेथीच्या गड्ड्या घेतलेल्या आहेत. ताजी गड्डी आहे, एकदम छान साफ करून घेतलेली आहे मेथी. तिला पाण्यात भिजवून ठेवणार आहोत आपण थोडा वेळ. आणि एका मिक्सरच्या भांड्यात छोट्या 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत. डायरेक्ट मिरच्या टाकलेल्या आहेत, तोडलेल्या नाही आहेत. लसूण टाकणार आहे बराचसा, लसणाने चव छान येते मेथीला. आणि जिरं टाकणार आहे. हे पहा, एकदम ताजी मेथी आहे. थोड्या वेळ पाण्यात भिजत ठेवली होती, जेणेकरून त्यातली घाण निघून जाईल सगळी. एक 5 मिनटं पाण्यात ठेवली होती मेथी. 2 पळ्यात तेल टाकणार आहे कढईमध्ये. तेल गरम होऊन द्यायचे छान. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडं जिरं घालणार आहे मी. 1 चमचा जिरं घालणार आहे. हे पहा, तेल तापलेलं आहे, त्यामध्ये जिरं घालणार आहे. आता मी गॅस बारीक करणार आहे. तेल खूप तापलेलं आहे कारण पाहू शकता तुम्ही, जिरं छान तडतडलेलं आहे. आता त्यामध्ये मिरची आणि लसूण वाटून घातलेलं ते टाकणार आहोत आपण. पाणी टाकायचं नाही आहे वाटणाला. गॅस बारीक करायचा आहे जेणेकरून जळणार नाही ते. बारीक गॅसवर आता तो मसाला पण भाजून घेऊया. छानपैकी असं भाजून घेतलेला आहे मसाला. आता त्यामध्ये मेथी घालणार आहोत. हे पहा, मेथी सर्व पाणी काढून घालायचं आहे नीट व्यवस्थित. थोडंसं तर पाणी ठेवलेलं नाही आहे त्यामध्ये. आता मेथी आपण हलवून घेऊयात, छानपैकी मेथी हलवून घेऊया. आता मिक्स करून घेऊ सगळी, जेणेकरून तो मसाला सर्वीकडे मिक्स होईल. आता मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. हे पहा, आता आपण भाजी हलवून घेऊया नीट व्यवस्थित. भाजी सर्व मीठ वगैरे सर्व एकत्र होऊन असं हलवून घेऊ छान. हे पहा, छान भाजी हलवून घ्यायची आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. पाणी थोडंसं टाकायचं नाही आहे भाजीला. शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. 3 चमचे कूट घातलेला आहे मी. हे पहा, बारीक गॅसवर आता ह्याला आपण थोडासा मोठा करूया आणि थोडी शिजेपर्यंत जरा आपण मोठा गॅस ठेवूया. ह्याच्यावर झाकण ठेवायचं नाही मेथीच्या भाजीवर, कारण भाजी काळी पडू शकते. एकदम हिरवी हिरवी भाजी दिसत आहे, छान भाजी दिसत आहे एकदम, पाहू शकता तुम्ही. आता आपण हिला शिजवून घेऊया. गॅस थोडासा मीडियम ठेवूया आपण आणि हिला शिजवून घेऊया छानपैकी. हे पहा, आपली भाजी आता शिजलेली आहे. तुम्हाला आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.